नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय माझ्या जवळचा आहे. आपण सर्वजण आयुष्यात संघर्ष करतो. कधी दुःख येतं, कधी संकट येतं. अशा वेळी खरा साथ देणारा आपला कोण, कुटुंब की मित्र? या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. या लवकर लवकर लाईव्हला या. Live इन चालू केले आपण. आणखीन एक वेळेस तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा विषय माझ्या जवळचा आहे. आपण सर्वजण आयुष्यात संघर्ष करतो. कधी दुःख येतं, कधी संकट येतं. त्यावेळेस आपला खरा मित्र कोण असेल, आपलं कुटुंब का मित्र? तर तुमची फिलिंग द्या मित्रांनो. आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत यूट्यूबवर. तुमच्या आयुष्यात असा क्षण आला का जेव्हा मदत मित्राने मदत केली पण कुटुंबाने नाही, किंवा कुटुंबाने मदत केली आणि मित्रांनी नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. सर्वात जास्त तुम्हाला इमोशनली आधार कोण देतं, आपली फॅमिली का फ्रेंड्स? आज आपला हाच महत्त्वाचा विषय राहणार आहे. तर सर्वांचे आणखीन एक वेळेस आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
आणखीन एक वेळेस आपणाला विषय सांगतो की नेमका आज विषय काय आहे. आज आपण सर्वजण आयुष्यात संघर्ष करतो. कधी दुःख येतं, कधी संकट येतं, कधी काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला अशा वेळी कोण साथ देतं, कुटुंब की मित्र? आपली आपली फिलिंग कृपया कमेंट करून मनापासून सांगा. किंवा तुमच्या आयुष्यात असा कधी क्षण आला का जेव्हा मित्रांनी मदत केली पण कुटुंबाने नाही, किंवा कुटुंबाने मदत केली पण मित्रांनी नाही? कुटुंब आपले जरी समजा दूर असले तरी मित्रांनी आपल्याला आधार दिला, असे काही झालंय का? विजय गाडे हाय. <laughs> झोपला नाही का तू? हॅलो मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब पण करा. लाईक करा फटाफट मित्रांनो, सबस्क्राईब बी करा. आपले Comments महत्त्वाचे आहेत, कमेंट करून नक्की सांगा नेमकं.
तुला करता.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कोण कोण असा आहे की त्याला मित्राचीही साथ आहे आणि कुटुंबाची पण साथ आहे? कमेंट करा.
तर माझ्या जीवनात तर मित्राची खूपच साथ आहे आणि कुटुंबाची पण आहे. तुम्ही आपलं आपलं मत सांगा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा आणि शक्यतो एक लाईक करा. Live मध्ये आल्यानंतर कृपया एक लाईक करून जावा. बरं ठीक आहे, सगळ्यात सोपं, कमेंटमध्ये फक्त हाय तरी पाठवा. बोला मित्रांनो, बोला. लाईक करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, प्लीज लाईक करा. कमेंट करून सांगा आपले काही प्रश्न असतील तर. कोण कोण थंबनेल वाचून या ब्लॉगवर आले कमेंट करा. कोण डायरेक्ट आले. आजचा विषय आता तीन वेळेस रिपीट केलाय मी. ठीक आहे, सबस्क्रायबर पैकी कोण आहेत लाईव्हला आत्ता सध्या कमेंट करा, का सर्व नवीनच आहेत लाईव्ह लाईव्हवर? चला कमेंट करून सांगा, प्लीज सांगा कमेंट करून.
सबस्क्रायबर आहेत का नवीनच आहेत? नवीन आला असाल तर कृपया सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, एक लाईक पण करा. बहुतेक आपला व्हिडिओ आवडत नाही आहे वाटतं, कारण कोण कमेंट काय करणं गेलंय. किंवा कोणत्या विषयावर बोलायचे कृपया सांगा, मी त्या विषया विषय घेऊन आपल्याशी चर्चा करतो. कमेंट द्या मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. आपल्याला कुठला विषय आवडतोय, जो आवडेल ते सांगा. कोणी नवीन आहे किंवा सबस्क्रायबर पैकी आहे, कृपया कमेंट करा की मी सबस्क्रायबरच आहे म्हणून. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. खूप वेळ झालं लाईव्हवर आहे, कृपया लाईक करा, एक लाईक करूनच जावा. या टायमिंगला मी यूट्यूबवर रोज डेली डेली लाईव्ह असतो मित्रांनो, तर आपल्या चॅनलशी जुडा. किंवा काही चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर कृपया कमेंट करून सांगा. कोणत्या व्हिडिओवर व्लॉग बनवू किंवा व्हिडिओ बनवू ते पण सांगा. आणि तुमचे काही यूट्यूब रिलेटेड प्रश्न असतील तरी पण सांगा, कमेंट करा.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. कमेंट केलं केलं तरच मला नेमकं काय तुम्हाला बोलायचे ते तरी कळेल, कारण थंबनेल वाचून तर प्रत्येकजण लाईव्हवर आलेलं नाही. हाय, हॅलो मित्रा, कुठून आहात आपण? कमेंट करून सांगा. Hi, hello, hello, hi, hello. Comment करा, लाईक करा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका मराठी माणसाला कृपया सपोर्ट करा. आपलं चॅनल छोटंसंच आहे, पण आपल्याला मोठं बनवायचं आहे, त्यामुळं सगळं सबस्क्रायबरवरच अवलंबून आहे. त्यामुळं कृपया आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे कृपया विचारा.
चला, आता पंधरा पंधरा सोळा जण Live आहेत, तर कमेंट करून सांगा मला नक्की. लाईक करा प्रत्येकजण, कृपया एक लाईक टाका. या आपल्या साध्या मराठी माणसाला कृपया सपोर्ट करा मित्रांनो. आता याच्यामध्ये पण बरेच जण क्रिएटर असतात. तुम्ही Live गेल्यावर तुम्हाला काय वाटत असेल? तशीच फिलिंग प्रत्येकाची असते मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. किंवा कोणत्या विषयावर चर्चा करायची ते पण सांगा, मी बोलतो. आपण कुठून आहात ते कमेंट करून सांगा please. Archana Kamble J three zero, hello hello, hi, बोला, कुठून आहात आपण? कोण हो आप? अच्छा, तर तुम्हाला मराठी येत नाही का? हिंदीमध्ये बोलावं लागेल. मी एक यूट्यूबर आहे. मैं एक यूट्यूबर हूँ, हिंदीमध्ये बोलतोय बाबा. आपका कोई यूट्यूब चैनल है? ओके, हाँ, आपका भी है कोई यूट्यूब चैनल? प्लीज बताइएगा. अर्चना कांबळे, तुम्ही मराठी आहात असं मला वाटतंय, बरोबर आहे की नाही? बाय. अच्छा, चला ठीक आहे, बाय, भेटू उद्या. गुड नाईट. ठीक आहे, गुड नाईट. Live ला आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. एक लाईक करून जावा जात्या वेळेस. One like please, one like करो. Good night, good night.
बोला मित्रांनो, कमेंट करा, कुठून आहोत आपण? शॉर्टमध्ये कमेंटमध्ये लिहा, महाराष्ट्र, यू पी, बिहार, मुंबई, गुजरात असं जिथून असाल तिथून प्लीज कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो. मी तर महाराष्ट्रातून आहे, कारण मराठी बोलतोय म्हणल्यावर महाराष्ट्रातूनच असेल.
झोप लागला काय?
चालू आहे.
लय जण Live दिसते.
हा, हॅलो. काही ना, एक मित्र आला होता, तो जरा बोलतोय. मी म्हणलं Live चालू आहे, त्यामुळे तो लगेच गेला. हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर चला, Live आता एंड करण्याची वेळ आली आहे, तरी पण कमेंट करा, कुठून आहात आपण, कृपया कमेंट करा. कमेंट केल्यानंतर जरा बरं वाटतंय. एक मराठी माणसाला सपोर्ट करा. यूट्यूबवर सपोर्टची खूप गरज असते. लाईक पण करा एक.
उद्या एक आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे मित्रांनो. साधारण उद्या संध्याकाळपर्यंत आपला व्हिडिओ येईल. कुठं ना आहात आपण कमेंट करू शकता मित्रांनो. बोलत राहा. Hello hello hi hello. आपण कुठून आहात कमेंट कर केलं तर बरं होईल. सध्या आपलं नवीन यूट्यूब चॅनल असल्यामुळं लाईव्हला जास्त येत नाहीत, तर तरी पण मी प्रयत्न करतोय. या टायमिंग दहाच्या नंतर मी डेली लाईव्ह येतोय यूट्यूबला. रात्री दहा वाजल्यानंतर डेली लाईव्हला येतोय मी. तर खूप वेळ झाला मित्रांनो लाईव्हला येऊन, जवळपास पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झालाय. तर आता गुड नाईट म्हणावं असं वाटतंय, कारण सगळेच जण गेलेत गुड नाईट हाय हॅलो करून. कमेंट करा. हॅलो.
हॅलो, कमेंट करा मित्रांनो, कृपया कमेंट करून सांगा. आजचा विषय खूप वेळा मी रिपीट रिपीट केला. बरं ठीक आहे, चला आपण कुठून कुठून आहात ते एस एम एस करा. मी तर महाराष्ट्रातून आहेत का सर्वच महाराष्ट्रातून आहेत? एक लाईक तरी करा मित्रांनो. बरं ठीक आहे, पुण्यातून कोण कोण आहेत? पुण्यातून कोण कोण आहेत? पुणे महाराष्ट्रातून कोण कोण आहेत? कमेंट करू शकता का? कोणच पुण्यातून नाहीये लाईव्ह मध्ये. ठीक आहे, खेडेगावातून कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? विलेज विलेज मधून कोण आहे लाईव्ह मध्ये? कृपया कमेंट करून सांगा, कारण मी पण एका विलेज मधूनच आहे. एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावातूनच आहे. आपण शहरातून आहात का गावातून आहात? कमेंट करून सांगा. किंवा कोण महाराष्ट्राच्या बाहेरील असेल तरी पण कमेंट करा. बोला मित्रांनो, लाईव्हवर आल्यानंतर कमीत कमी सबस्क्राईब करून जावा मित्रांनो, आणि एक लाईक एक लाईक करा. कमेंटमध्ये सांगा आपण कुठून आहात. याआधी माझे कधी व्हिडिओ कोणी पाहिलेत का, आवडलेत का नाही ते पण कमेंट करून सांगा. का सर्वच जण नवीन आहेत? रिप्ले द्या मित्रांनो, रिप्ले द्या.
ठीक आहे, सोलापूरहून कोण आहे? सोलापूरहून कोण आहे? कमेंट करा. का सोलापूरहून पण कोण नाही?